मांढरदेवी श्री काळेश्वरी म्हणजेच काळुबाई आईची katha. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील मांढरदेव येथील श्री काळेश्वरी म्हणजेच काळुबाई ही देवी नवसाला पावणारी आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे 5000 फूट उंचीवर असलेल्या गर्द करवंदीच्या वनराईत विराजमान असलेल्या काळूबाईचे स्थान शंभू महादेवाच्या डोंगर रांगेत पुणे साताऱ्याच्या जिल्हा तसेच वाई भोर खंडाळा या तीन तालुक्याच्या रहहद्दीच्या शिखरावर वसलेले आहे. मंदार पर्वत वाईच्या उत्तरेकडे आहे. या पर्वताला मांढरगड असेही म्हणतात. येथे साताऱ्याहून वाई मार्गे तर पुण्याहून भोरे मार्गे जाऊ शकतो. भक्त हो, मांढरची काळूआईची मूर्ती स्वयंभू असून चतुर्भुजी आहे. देवी आईच्या उजव्या हातात त्रिशूल आणि तलवार आहे. डाव्या हातात ढाल आणि दैत्याची मान धरलेली आहे. देवी आई उभी असून तिचे एक पाय दैत्याच्या छातीवर ठेवलेले आहे. मूर्तीला शेंदूर लावलेला आहे. चला तर भक्त हो, katha ऐकूया. सतयुगात मांडव्य ऋषी गडावर यज्ञ करताना त्यांना लाख्यासूर नावाचा दैत्य त्रास देत होता. यज्ञकार्यात सिद्धी मिळावी यासाठी मांडव्य ऋषींनी महादेवाला प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या केली. महादेवाने प्रसन्न होऊन पार्वतीची उपासना करण्यास सांगितले. देवी पार्वतीने त्यांच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन दैत्याचा संहार करण्यासाठी अवतार घेईन असे सांगितले आणि दैत्यावधासाठी देवी कैलासातून मांढरगडावर आली. लाख्यासुराला महादेवाचे वरदान मिळाले होते की त्याचे वध दिवसात करणे शक्य नाही. त्यामुळे देवी आईने लाख्यासुराचे वध रात्रीच्या वेळी करायचे ठरविले आणि पौष पौर्णिमेच्या रात्री युद्ध करून लाख्यासुराचा मध्यरात्री वध केला आणि पुन्हा दैत्य प्रकट होऊ नये यासाठी त्याचे रक्तप्राशन केले. अशा प्रकारे देवी आईने काळूबाईचे रूप घेऊन दैत्य लाख्यासुराचा वध केला आणि नंतर कैलासावर मांढरगड डोंगरावर चढून गेली. नंतर भाविकांसाठी इथेच स्थानपन्न झाली. भक्त हो, देवी आईने पौष पौर्णिमेला रात्री दैत्याचा वध केला आणि विजय मिळवला. यामुळे पौष पौर्णिमेला देवी आईची मोठी यात्रा इथे भरते. या काळात लाखो भाविक देवी आईचे देवारे घेऊन मांढरगडावर येतात. देवी आईला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. तसेच या पौष पौर्णिमेच्या मध्यरात्री देवी आईच्या मुखवट्याला पालखीत बसून हजारो वाद्यांच्या गजरात देवी आईच्या छबिना काढतात. तर भक्त हो, अशी आहे मांढरगडावरील श्री काळेश्वरी म्हणजेच काळुबाई आईची katha.